नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खिल्लार महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज भव्य दिव्य जुने व जाणते हिंदकेसरी मैदान कोरेगाव येथे संपन्न झाले. मंडळी, या मैदानात सर्व टॉपच्या नोंदी उपस्थित होते आणि मंडळी, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका हिंदकेसरी सर्जासुद्धा या मैदानात पळण्यासाठी सज्ज होता. मंडळी, सर्जाचा पायरा म्हणजेच त्यांचा घरचा साज बावऱ्या आणि सर्जा ही गाडी आज या कोरेगाव हिंदकेसरी मैदानात पळाली. मंडळी, या मैदानात सर्जा आणि बावऱ्या यांनी सुट्टा गट पास केला होता आणि मंडळी, सर्जा आणि बावऱ्या सेमी क्रमांक पाचमध्ये खूप सुंदर अशी लढत दिली. मंडळी, सर्जा आणि बावऱ्याने सेमी क्रमांक पाचमध्ये सुट्टा सेमी काढूनसुद्धा नक्की निकाल का दिला नाही ते पाहूया. मंडळी, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मंडळी, आज हिंदकेसरी सर्जाला सेमी क्रमांक पाचमध्ये नक्की का नाही दिला निकाल ते जाणूया. तर मंडळी, आपल्या हिंदकेसरी सर्जा सेमी क्रमांक पाचमध्ये सुट्टा सेमी पास केला होता, पण मंडळी, आपल्या सर्जाने तोंडाला लॉबीटच झाला व त्यामुळे आपल्या हिंदकेसरी सर्जाचा पराभव झाला. पण मंडळी, तुम्हाला नक्कीच माहीत आहे की पुढच्या मैदानात आपला हिंदकेसरी सर्जा कमबॅक करेल. व मंडळी, सेमी क्रमांक पाचचा निकाल ऐका. धन्यवाद.
आजचा निकाल सेमी फायनल पाच मध्ये पहिला निकाल दिला होता. तास क्रमांक सहा वरून नवीन गाडी आणि तुळजा भवानी प्रसन्न जयेश अभिजित भैया पवार साखरवाडी, पावती नंबर चव्वेचाळीस. तो निकाल पंचांनी ड्रोनची मदत घेऊन निकाल दिला. ती गाडी या ठिकाणी बाद झाली आणि तास क्रमांक पाच वरून नवीन गाडी आई काळेश्वरी प्रसन्न पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई, पावती नंबर पाचशे नव्वद. ही गाडी सेमी फायनल पाच मध्ये फायनल साठी पात्र.